विठू तुझ्या राऊळाशी पाऊल माझे ओढी, विठू तुझ्या राऊळाशी पाऊल माझे ओढी. दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. माझ्या स्वप्नामध्ये पहाटे देवासा तू आला, दर्शन दिले मजला संगे घेऊन रुक्मिणीला. माझ्या स्वप्नामध्ये पहाटे देवासा तू आला, दर्शन दिले मजला संगे घेऊन रुक्मिणीला. काय करावे सुचेना भलतीच लगबग झाली, काय करावे सुचेना भलतीच लगबग झाली. दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राऊळाशी पाऊल माझे ओढी, दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. तुला बसायला दिला मी पाट, रांगोळी काढली नीट, गुलाल अबीर बुक्का घातला गळ्यात तुळशी माळ. तुला बसायला दिला मी पाट, रांगोळी काढली नीट, गुलाल अबीर बुक्का घातला गळ्यात तुळशी माळ. रुक्मिणी आईची ओटी मी भरली देऊन साडी चोळी. दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. विठू तुझ्या राऊळाशी पाऊल माझे ओढी, दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. कसं सांगू पांडुरंगा ध्यास तुझा लागला, कधी बोलवशील प्रभू तुझ्या रे पंढरीला. कसं सांगू पांडुरंगा ध्यास तुझा लागला, कधी बोलवशील प्रभू तुझ्या पंढरीला. हेची मागणी मागले भक्त तुझी मी भोळी, दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. विठू विठू तुझ्या राऊळाशी पाऊल माझे ओढी, दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी. दर्शन दे रे मजला तुला भरवीन पुरणाची पोळी.